मंडळी, फ्रीजमध्ये हे चार पदार्थ कधीच ठेवू नका, अन्यथा तुमच्या जीवावर बेतू शकतं. अन्नपदार्थ खराब होऊ नयेत म्हणून ते रेफ्रिजरेटरमध्ये ठेवले जातात, मात्र काही खाद्यपदार्थ त्याला अपवाद आहेत. फ्रीजमध्ये ठेवल्यानं ते विषारी होतात. हे विषारी पदार्थ अतिशय धोकादायक असतात आणि शरीराला अशा प्रकारे हानी पोचवतात की कर्करोगाच्या पेशी तयार होऊ लागतात, असं शास्त्रज्ञांचं म्हणणं आहे. त्यामुळं आपल्याला त्याचं ज्ञान हवं, आपल्याला नॉलेज हवं की फ्रीजमध्ये कुठले पदार्थ ठेवावेत, कुठले पदार्थ ठेवू नयेत. आरोग्य प्रशिक्षक डॉक्टर डिम्पल जांगरा यांनी रेफ्रिजरेटरमध्ये चार पदार्थ ठेवण्यास सक्त मनाई केलेली आहे. विशेष करून हिवाळ्यात या गोष्टी फ्रीजमध्ये ठेवणं अधिक हानिकारक असतं. आता हे चार अन्नपदार्थ कोणते ते आपण जाणून घेऊया. पहिला आहे लसूण. डॉक्टर डिम्पल यांनी सांगितलं की तुम्ही सोललेली लसूण कधीही उघडी किंवा रेफ्रिजरेटरमध्ये ठेवू नका. त्याला बुरशी फार लवकर लागते, जे आरोग्यासाठी घातक असतं. नेहमी न सोललेला लसूण खरेदी करा आणि गरज असेल तेव्हाच तो सोलून घ्या आणि सामान्य तापमानामध्ये त्याला ठेवा. फ्रीजमध्ये कधीही लसूण ठेवू नका. आता दुसरा जो पदार्थ त्याच्याशी संलग्न आहे तो आहे कांदा. कांदा कमी तापमानाला प्रतिरोधक असतो. जेव्हा तुम्ही तो रेफ्रिजरेटरमध्ये ठेवता त्याचा स्टार्च साखरेत बदलतो आणि ते सहजपणे बुरशीसारखा बनतो. बरेच लोक अर्धा चिरलेला कांदा फ्रीजमध्ये ठेवतात, ज्यामुळे वातावरणातील सर्व हानिकारक जीवाणू त्यात प्रवेश करतात आणि त्यामुळं हा कांदा खाण्यास विषबाधा देखील करू शकतो आणि त्यामुळं असं करणं टाळा, कांदा फ्रीजमध्ये ठेवू नका. आता तिसरा पदार्थ तो नेहमी तुम्ही फ्रीजमध्ये ठेवता ते आहे आलं. जेव्हा तुम्ही आले रेफ्रिजरेट करता तेव्हा त्यावर खूप लवकर बुरशी वाढू लागते. हा विषारी पदार्थ मूत्रपिंड आणि यकृत निकामी होण्याचा एक धोका मानला जातो आणि म्हणून आलं नेहमी सामान्य तापमानात साठवलं पाहिजे आणि नेहमी स्वच्छ ठेवलं पाहिजे. त्यामुळं महिला भगिनींना मी नक्की विनंती करेल की तुम्ही जे बाजारातून आलं आणून लगेच फ्रीजमध्ये ठेवता ते ठेवू नका, कारण आलं बाहेर तसंही खूप दिवस खराब होत नाही, त्यामुळे त्याला फ्रीजमध्ये ठेवण्याची आवश्यकता नाही. चौथा आहे भात. आणि बघा, ही चूक तुम्ही नक्की करूच नका, जी प्रत्येक घरामध्ये होत असते. उरलेला भात फ्रीजमध्ये ठेवला जातो, परंतु जर तुमच्याकडे रेफ्रिजरेटरमध्ये ठेवण्याशिवाय दुसरा पर्याय जर नसेल तर तो चोवीस तासाच्या आतमध्येच ठेवा, तो खाऊन घ्या. आपल्याला माहीत असेल की फूड पॉयझनिंग जे होतात ते शंभर टक्के भातामुळे जास्त झालेले आहे ते आपल्या लक्षात येईल आणि म्हणून भात शक्यतो ताजा खायला प्राधान्य द्या. फ्रीजिंग करून देखील खाणं आरोग्यासाठी नक्कीच धोकादायक मानलं गेलेलं आहे. अशाच प्रकारच्या खात्रीशीर आणि नवनवीन व्हिडिओंसाठी आमचं all around ayurved marathi हे फेसबुक पेज पाहत जा. नवनवीन खात्रीशीर व्हिडिओ तुम्हाला भेटत जातील. पेज फॉलो करा. भेटूया.